प्रिय दर्शकांनो, महाभारताच्या अनेक संघर्षमय प्रसंगांपैकी एक अत्यंत हृदयद्रावक आणि थरारक प्रसंग म्हणजे अर्जुनाचा जयद्रथाचा घेतलेला प्रतिशोध. आपण याआधी वीर अभिमन्यूची कथा आपल्या वाहिनीवर पाहिली आहे. अर्जुन युद्धभूमीपासून दूर असताना कौरवांनी चक्रव्यूह रचले आणि त्या चक्रव्यूहात एकट्याच अडकलेल्या अभिमन्यूचा कपटाने व अमानुषतेने अंत केला. जयद्रथाने पाठीमागून केलेल्या वारामुळे त्या 16 वर्षाच्या पराक्रमी बालकाने रणभूमीत वीरगती प्राप्त केली. जेव्हा अर्जुन श्रीकृष्णांसह युद्धभूमीवर परतला, तेव्हा त्याने आपल्या प्रिय पुत्राचे शव मांडीवर घेतले आणि दुःखाने आक्रोश केला. आपल्या निष्पाप पुत्राचा झालेला क्रूर अंत त्याला असह्य झाला. जयद्रथच अभिमन्यूचा खरा हत्यारा आहे हे समजताच अर्जुनाने प्रतिज्ञा घेतली. जर मी उद्या सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध केला नाही तर मी अग्नीत समाधी घेईन. श्रीकृष्णाला साक्ष ठेवून घेतलेली ही प्रतिज्ञा ऐकून संपूर्ण पांडव सैन्य चिंतेत पडले, तर दुसरीकडे कौरव सैन्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अर्जुनाच्या त्या प्रतिज्ञेमुळे जयद्रथ भयभीत होता, कारण त्याला ठाऊक होते की अर्जुनासारखा महान धनुर्धर जर प्रतिज्ञा घेत असेल तर आपले प्राण खरोखरच संकटात आहेत. दुसऱ्या दिवशी अर्जुन श्रीकृष्णांच्या रथावर आरूढ होऊन रणभूमीत उतरला. कौरवांनी जयद्रथाचे संरक्षण करण्यासाठी संपूर्ण सेना अर्जुनाच्या मार्गात उभी केली. अर्जुनाला दिवसभर युद्धभूमीवर गुंतवून जयद्रथापर्यंत पोहोचून द्याचे नाही, कारण सूर्यास्तानंतर अर्जुन आपोआप स्वतःचे प्राण त्यागेल असा दुर्योधनाचा कपटी डाव होता. पण अर्जुनाचे सारथी स्वतः भगवान श्रीकृष्ण होते. त्यांनी अर्जुनाला आदेश दिला, हे पार्था, तू वेळ वाया घालवू नकोस. जयद्रथ तुझं ध्येय आहे, थेट तिकडेच आक्रमण कर. श्रीकृष्णांच्या आज्ञेने अर्जुन जयद्रथाच्या दिशेने मार्गक्रमण करू लागला. अखेर रणभूमीवर अर्जुन आणि जयद्रथ आमनेसामने आले. अर्जुनाच्या डोळ्यात क्रोधाची ज्वाळा होती, तर जयद्रथ भयभीत झाला होता. दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. अर्जुन जयद्रथावर वरचढ ठरत असताना दुर्योधन व इतर कौरवांनी युद्धनीतीचे उल्लंघन करत अर्जुनावर एकत्रितपणे तीरांचा वर्षाव सुरू केला. तेव्हा त्यांच्या या छळाचे उत्तर म्हणून श्रीकृष्णांनी आपल्या योगशक्तीने सूर्याला काळ्या ढगांआड लपवले.
सर्वत्र अंधार पसरला आणि सूर्यास्त झाला असे वाटू लागले. अर्जुनाची प्रतिज्ञा खंडित झाली आणि आता आपला विजय सुनिश्चित झाला म्हणून सर्व कौरव सेना विजयाचा उत्सव साजरा करू लागले आणि ते अर्जुनाला अग्निसमाधी घेण्यास प्रवृत्त करू लागले. पण कृष्णाच्या लीलेचा कुणालाच अंदाज नव्हता. श्रीकृष्णांनी पुन्हा ढग बाजूला केले आणि सूर्य पुन्हा प्रकट झाला. त्यांनी अर्जुनाला आठवण करून दिली की जयद्रथाला महादेवांचे वरदान आहे. जेव्हा त्याचा मृत्यू होऊन त्याचे मस्तक धरतीवर पडेल तेव्हा प्रचंड मोठा विस्फोट होईल आणि तिथे उपस्थित व्यक्तीच्याही मस्तकाचे सहस्र तुकडे होतील. अर्जुन म्हणाला, जशी आज्ञा माधव. अर्जुनाने धनुष्यावर बाण चढवून जयद्रथाचे मस्तक धडावेगळे केले. ते मस्तक हवेत झेपावत सरळ जयद्रथाच्या पित्याच्या मांडीवर जाऊन पडले. भयभीत होऊन उठताच मस्तक धरतीवर पडले आणि त्यावेळी प्रचंड मोठा विस्फोट होऊन जयद्रथाच्या पित्याच्या मस्तकाचेही सहस्र तुकडे तुकडे झाले. अशा प्रकारे अर्जुनाने आपल्या निष्पाप पुत्राच्या मृत्यूचा प्रतिशोध घेतला आणि पापी जयद्रथाचा अंत केला.